आज सकाळी साधारणपणे सहा साडेसहाच्या दरम्यान संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधील झोळे या गावामध्ये एक वयोवर्ष सत्याहत्तर साहेबराव भीमाजी उन्हावणे यांचा संशयास्पद रीतीमध्ये झोपलेल्या अवस्थेत मृतदेह मिळून आलेला होता त्या ठिकाणी सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी भेटी दिल्यानंतर तो प्रथमदर्शिने तरी खुणाचा प्रकार आहे असं दिसून येत आहे त्यावरून संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण खुणाचा गुन्हा दाखल करत आहोत आपली सर्व काही पोलीस टीम आहे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी या ठिकाणची टीम त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेची टीम तसेच वरिष्ठ अधिकारी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत डॉग स्कॉड त्याचप्रमाणे फिंगर प्रिंट एक्सपर्टने देखील भेटी दिलेल्या आहेत आणि याबाबत जी काही गोपनीय माहिती आहे तसंच जे काही तांत्रिक पुरावे आपल्याला काही तपासामध्ये उपलब्ध होणार आहे त्या सर्व बाबींचा विचार करून हा खून नेमका कशासाठी झाला असेल किंवा त्यामागे कोण आहे त्यातील आरोपी कोण आहे हे लवकरच आपण तपासामध्ये निष्पन्न करणार आहोत